नमो बुद्धाय बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या हो। ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत आज आपण पाहणार आहोत चार सदाचरणात परिपूर्णता कशी साधता येईल श्रावस्ती येथील जेतवण्यात भगवान वास करीत असता त्यांच्याकडे पाचशे उपासक आले त्यात धार्मिक हा होता धाम्मिकाने भगवंतांना विचारले कोणत्या तत्वाच्या परिपालनाने आपल्या अनुयायांना सदाचरणात पूर्णता साधता येते मी आपणाला हा प्रश्न विचारित आहे याचे कारण माणसाचे कल्याण कशात आहे हे ठरविण्यात आपल्यासारखा दुसरा कोणी नाही सुशिक्षित जैन आणि परिवारजक यांनाही आपले मतखंडनात यश आले नाही वयोवृद्ध सुशिक्षित ब्राह्मण आणि ज्यांना आपले मत, मत मांडण्याची फार हौस त्या सर्वांनी आपला विमोचक सिद्धांत मान्य केला आपला विमोचक सिद्धांत समजायला कठीण असला तरी तो आपण इतका सुलभ करून दाखविता की तो ऐकण्यासाठी सर्व उत्सुक असतात भगवान म्हणून माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या ही दैवी विद्या आपल्या मुखातून आम्हा उपासकांना ऐकू द्या उपासकांच्या संबंधीच्या करुणेने भगवंताने उत्तर दिले ऐका तर मी आपणाला शुद्धाचरणाची तत्वे सांगत आहे ती ऐकावी आणि तत्नुसार वर्तन करावे हत्या करू नका देहांत शासन करू नका हिंसेला अनुज्ञा देऊ नका कोणत्याही प्रकारच्या जीवाला मग तो सबल असो अथवा दुर्बल असो दुःख देऊ नका उपासकाने स्वतः चोरी करू नये दुसऱ्याला चोरी करण्याची परवानगी देऊ नये अथवा चोरीला संमतीही दर्शवू नये जे स्वच्छेने दिले जाते तेवढेच घ्यावे अब्रह्मचर्य जणू काय अग्नीची करता आहे असे समजून त्याचा त्याग करावा ब्रह्मचर्य साधत नसेल तर निदान विवाहित परस्त्रीशी समागम करू नये सभात न्यायगृहात अथवा नेहमीच्या संभाषणात असत्य बोलू नये त्याप्रमाणेच असत्य भाषणाला प्रोत्साहन अथवा संमती देऊ नये असत्याचा त्याग करावा उपासकांनी मद्यपान करू नये दुसऱ्याला मध्ये पाजू नये मद्यपानाला संमती देऊ नये मद्यपानाने बुद्धिभ्रंश होतो हे लक्षात ठेवा मद्यपान करणारे मूर्ख पाप करतात आणि आपल्या इतर उपासक बांधवांना पापास प्रवृत्त करतात तेव्हा हे बुद्धिभ्रंश करणारे व्यसन हा मूर्खपणा आणि मूर्खांचा स्वर्ग ह्यापासून परावृत्त व्हा हत्या करू नका चोरी करू नका खोटे बोलू नका उन्मादक पेये सेवन करू नका वेभिचारी वेभिचार करू नका भर रात्री गुगरा अन्न सेवन करू नका गंधमाला धारण करू नका आपला बिछाणा भूमीवर पसरा प्रत्येक उपोषणाच्या दिवशी हे व्रत ग्रहण करा आणि शुद्ध अंतकरणाने हे अष्टांगिक व्रत सणासारखे पाळा प्रांतकाळी हे व्रत ग्रहण करून धर्मशाली व श्रद्धायुक्त चित्ताने याचकांना अन्न पाणी दान करा आपल्या आईबापाचा मान राखा चांगला व्यवसाय करीत जा या मार्गाचे एकनिष्ठतेने अवलंब करणारा उपासक उच्च पद प्राप्त करेल यापुढे आपण पाहणार आहोत पाच सदाचरणाच्या मार्गावर सहचार्यासाठी वाट पाहण्याची आवश्यकता नाही तेव्हा आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद